हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवणतर्फे तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर फ्रेंड्स, सध्या नवरात्राचे उपवास चालू असल्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती दररोज एक उपवास स्पेशल रेसिपी पाहत आहोत. यापूर्वीच्या दोन व्हिडिओजमध्ये पण आपण उपवास स्पेशल रेसिपी पाहिलेल्या आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक स्वीटची रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे उपवासाचा भोपळ्याचा हलवा. भोपळ्याचा हलवा आहे त्याला तुम्ही भोपळ्याचा शिरा देखील म्हणू शकता. तर फ्रेंड्स, हा जो हलवा किंवा शिरा आहे तो दिसायला जेवढा आकर्षक दिसत आहे तेवढाच तो खायला पण टेस्टी आहे आणि बनवायलाही खूपच सोपा आहे. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही देखील अशा प्रकारचा भोपळ्याचा हलवा किंवा शिरा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आता आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, हा आहे उपवासाचा भोपळा. भोपळे हे दोन प्रकारचे असतात, तर एक असतो तो दुधी भोपळा असतो. दुधी भोपळा हा उपवासाला चालत नाही, तर हा जो भोपळा आहे तो नवरात्रीमध्ये स्पेशली आपण उपवासासाठी वापरत असतो. तर इथे मी भोपळ्यामधील थोडासा भाग कट करून हलव्यासाठी तेवढाच वापरणार आहे. आता हा जो भाग कट केलेला आहे त्यामधील मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता याच्या साली देखील मी पिलरने काढून घेणार आहे. साली काढून झाल्यानंतर या भोपळ्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. तर इथे मी भोपळ्याला किसणीने किसून घेतलेला आहे. त्यानंतर आता याला मी मेजरमेंटच्या कपने मोजून घेणार आहे. तुमच्याकडे मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही कोणत्याही एका वाटीने याचे प्रमाण मोजून घेऊ शकता. आपल्याला भोपळ्याचे प्रमाण यासाठी मोजायचे आहे की भोपळा जितका आहे त्याच्या हाफ क्वांटिटीमध्ये आपल्याला साखर किंवा गूळ वापरायचा आहे. तर इथे मेजरमेंट कपने भोपळ्याचे प्रमाण हे 1.5 कप झालेले आहे. तर आता आपल्याला यामध्ये 1.75 वाटी साखर घालावी लागणार आहे. तर सर्वात आधी इथे मी कढई गरम करून त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप व्यवस्थितपणे मेल्ट करून घ्यायचं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर आपण जो किसून घेतलेला भोपळा आहे तो आपण या कढईमध्ये घालायचा आहे आणि आपल्याला याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे परतत राहायचं आहे. फ्रेंड्स, भोपळा खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला एकच नाही तर खूप सारे फायदे होत असतात. यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते आणि कॅलरीजचे प्रमाण खूप कमी असते. फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे हे आपले वजन पण आणि भूक पण नियंत्रित ठेवते. तर आता इथे 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर मी यामध्ये अर्धा कप दूध घालून घेणार आहे. दूध घातल्यामुळे आपला जो हलवा आहे त्याला खूप छान टेस्ट येणार आहे. इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. दुधाऐवजी तुम्ही इथे दूध पावडर किंवा खवा असेल तर खवा देखील वापरू शकता. दूध पावडर आणि खवा वापरल्याने देखील हलवा खूप छान होतो. तर आता इथे यावरती 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की यामध्ये जे दूध घातलेले होते ते पूर्णपणे आटलेले आहे आणि आपला हलवा जो आहे तो थोडासा घट्टसर झालेला आहे. त्यानंतर आता या स्टेजवरती आपण यामध्ये साखर घालायची आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण भोपळ्याची जेवढी क्वांटिटी घेतलेली आहे त्याच्या क्वांटिटीच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे साखर घालायची आहे. तर मी इथे 1.5 वाटी भोपळ्याचा किस घेतलेला होता आणि त्यासाठी इथे 0.75 वाटी साखर घातलेली आहे. तर आता साखर पण यामध्ये व्यवस्थितपणे मेल्ट झालेली आहे. साखर घातल्यानंतर हा जो हलवा आहे तो थोडासा पातळ होणार आहे. तर आपल्याला याला पूर्णपणे घट्ट होईपर्यंत शिजवायचा आहे. त्यासाठी मी यावरती आता झाकण ठेवलेलं आहे आणि 3 ते 4 मिनिटे याला शिजू द्यायचं आहे. तर इथे 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. मी यावरील झाकण काढून घेतल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता की आपला जो हलवा आहे तो आधीपेक्षा थोडासा घट्टसर होत आलेला आहे. तर आता या स्टेजवरती मी यामध्ये 1 चमचा जायफळ विलायचीची पूड घालते आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता.
त्याचबरोबर काजू बदामचे तुकडे पण घालून घ्यायचे आहेत. तर आता इथे याला आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. आपला जो हलवा आहे तो रेडी होत आलेला आहे. त्यानंतर आता आपण याला लास्ट 2 मिनिटासाठी एकदा झाकण ठेवायचं आहे आणि आता 2 मिनिटे झाल्यानंतर यामध्ये आपण सर्वात शेवटी 1 चमचा आणखीन तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे आपल्या हलव्याला छान शायनिंग पण येणार आहे आणि थोडीशी टेस्ट पण वाढणार आहे. या हलव्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला थोडीशी पातळ जरी दिसत असली तरी जसा जसा थंड होईल तसा तसा हा घट्ट होईल. तर आता इथे गॅसची फ्लेम ऑफ करून आपल्याला हलव्याला सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे अशा प्रकारे आपला उपवासाचा भोपळ्याचा हलवा रेडी आहे. मी तो सर्विंग बाउलमध्ये काढून छान गार्निश केलेला आहे. फ्रेंड्स, हा जो उपवासाचा भोपळ्याचा हलवा आहे तो दिसायला जितका छान दिसत आहे तितकाच खायला देखील टेस्टी लागत आहे. तर तुम्हीही या नवरात्रीमध्ये एकदा नक्की ट्राय करून पहा आणि अशाच प्रकारच्या खूप साऱ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरच्या खूप साऱ्या उपवास स्पेशल रेसिपीज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स पाहायला देखील विसरू नका. चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.